प्रियंका यांना माहेरवरून साखर फॅक्टरी खरेदी करण्यासाठी पैसे आण असा आग्रह केला जात होता. सतत माहेरवरून पैसे आण असे प्रियंकाला सांगितले जात होते. नेहमी होणाऱ्या त्रासामुळे प्रियंकाने माहेरवरून पाच लाख आणले सुद्धा होते. मात्र आणखी पाच लाख आण असा किरकोळ दबाव वारंवार प्रियंकावर टाकायचे व तिला शिवीगाळ करून मारहाण करून तिला त्रास दिला जात होता. आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर नक्की सबस्क्राईब करा. अशा सततच्या त्रासाला कंटाळून प्रियंका हिने दहा तारखेला सकाळी साडेसहाच्या सुमारास घरात गळफास घेऊन आत्महत्या केली. त्यांना रुग्णालयात दाखल केले असता उपचारापूर्वीच प्रियंकाला मृत घोषित केले होते. अशी माहिती मिळताच माहेरातील नातेवाईकांनी मोठ्या संख्येने कोंडिवली पोलिसात जमले. पती, सासू, सासरे व नणंद आणि देर आणि जवाई या सहा जणांविरुद्ध गुन्हा दाखल केल्याशिवाय मृतदेहावर अग्निसंस्कार करू देणार नाही असे प्रियंकाच्या माहेरच्या लोकांनी म्हटले. अनुचित प्रकार घडू नये म्हणून पोलीस बंदोबस्त तैनात केला होता. पती रणजित सुभाष पाटील सह सहा जणांविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आला असून मंगळवारी रात्री उशिरा यांना अटक करण्यात आली.